प्रश्न क्रमांक एक, पोपट बिळात शिरताच कसे वाटते? या प्रश्नाचे उत्तर आहे स्वर्गात आहोत असे वाटते. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्र एक्सप्रेस कोठून कोठे धावते? या प्रश्नाचे उत्तर आहे पुणे ते मुंबई. प्रश्न क्रमांक तीन, भरपूर आनंद केव्हा मिळतो? या प्रश्नाचे उत्तर आहे पंधरा ते वीस मिनिटांपर्यंत केल्यास. प्रश्न क्रमांक चार, मागून पोपट न गेल्यास काय करावे? या प्रश्नाचे उत्तर आहे मोहरी तेल लावून घालावे.